मुंबईतल्या माणसाला मुंबईचं घर नाकारलं, या भूमिपुत्राला घर नाकारलं तर ठाकरेंची आठवण येते. कंपनीत एखाद्या मुंबईकराला, भूमिपुत्राला नाकारली प्रवेश किंवा नोकरी तर ठाकरेंची आठवण येते. मालकाने गैरवर्तन केलं मुंबईकरांच्याशी तर त्यांना ठाकरेंची आठवण येते. आणि मग मुंबई महानगरपालिकेसाठी देखील ठाकरेंची आठवण येते. मी जाता जाता चार सहा प्रश्न विचारतो, मला हो किंवा नाही याचं उत्तर द्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली का हो? लाडक्या बहिणीचे पंधराशेचे एकवीसशे रुपये झाले का हो? कंत्राटदारांची थकीत बिलं मिळाली का हो? शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आणली का हो? मुंबईसाठी ठोस काय केलं हो? मग आता मुंबईकर यांना मतदान करणार का? माझं काम झालेलं आहे. मुंबईचा महापौर ठाकरे बंधू ठरवतील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.